तुम्ही व्यवस्थित प्रमाण बघा, नक्की बनवून बघा, खूप छान रेसिपी आहे. बघू शकता अंडा दम बिर्याणी. नमस्कार मैत्रिणींनो, तर चला आज आपण बनवणार आहोत अंडा दम बिर्याणी. त्यासाठी लागणारे हे सर्व साहित्य आहे. साहित्य अगोदर बघून घ्या. हे अंडे आहेत, मी उकडून घेतलेले आहेत, छिलकं काढलेले आहेत. हे दहा अंडे आहेत, अर्धा किलोची बिर्याणी आहे. हे अर्धा किलो तांदूळ आहे आणि हा पाव किलो कांदा मी तळून घेतलेला आहे आणि हा पाव किलो आपला ग्रेव्हीसाठी वापरू. हा पुदिना आहे, कोथिंबीर, एक टमाटा आहे, हे अद्रक, हिरवी मिरची आणि लसूण, लाल तिखट, दही, जावेत्री, चक्री फूल आणि ते विलायची आणि हे लवंग आणि मिरे आणि उंची शहाजिरे. तर आता आपण बघूया कसं करायचं. सगळ्यात अगोदर आपण पाणी ठेवून घेऊया त्या तांदळासाठी. आता मी गॅस चालू करून घेते. हे पाणी टाकून घेते. थोडं जास्तच पाणी टाकायचं कारण तांदळातला टार्च निघून जाते, कटपणा असतो तो. आणि त्यामध्ये थोडंसं असं नमक टाकून घ्यायचं, थोडंसं एक्स्ट्राच नमक टाकायचं. मध्यम आकाराच्या चमच्यानं मी दोन चमचे टाकत आहे. आणि ह्यामध्ये हे सर्व हे खडे मसाले टाकायचे. आपलं पाण्याला तोपर्यंत उकळी येते तोपर्यंत आपण हा तांदूळ पंधरा वीस मिनिटं असा भिजायला ठेवायचा. आता अंडे आपण मॅरिनेट करून घेऊया. आणि आपल्या बिर्याणीला फ्लेवर यावं म्हणून दोन मी हे फ्लेवर नसतंय म्हणजे फ्लेवर उतरत नाही आणि बटाट्यामुळं छान फ्लेवर येते, त्यामुळं हे असे बटाटे स्कूल काढून घ्यायचे. आणि हा कांदा ज्यावेळी तळायला टाकतो ना आपण त्यावेळेस त्याबरोबर ते पण तळून घ्यायची व्यवस्थित अशी. हे अंडे आहेत, याला थोडंसं असं चाकू मारून घ्यायचं असा किंवा काटा चमच्यानं पण हे करू शकतो. घ्यायचं हे लाल तिखट, हा बिर्याणी मसाला एक चमचा टाकते मी, हे जास्तच आहे. आणि असं हे हा थोडासा असा कांदा टाकून घ्यायचा आणि पुदिन्याची पानं थोडीशी अशी टाकायची आणि थोडंसं असं सगळं मॅरिनेट करून ठेवायचं एक पंधरा ते वीस मिनिट. ह्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट आपण काढून घेऊया आणि मग ह्याच्यामध्ये मिक्स करूया. हे अद्रक लसूण आणि पुदिना आणि कोथिंबीरीचं हे मिश्रण आहे. आता यामध्ये आपण थोडंसं नमक टाकून घेऊया. नमक आपण म्हणजे लक्षात ठेवायचं की आपण भाताला पण टाकलेलं आहे, फक्त अंड्याच्या मिश्रणला जेवढं लागते तेवढं टाकायचं. हे असंच राहू द्यायचं दहा ते पंधरा मिनिट. लगेच आपण तिकडं कढई ठेवून आपला कांदा आणि बटाटा तळून घेऊया. तर मी आता हे गॅस चालू करून घेतलेला आहे, कढई ठेवलेली आहे. अगोदर आपण जिरेशी टाकून घेऊया. एक चमचा मी तूप टाकून घेते. आपण हा कांदा आणि आपलं बटाटा सोबतच टाकायचं.
पाव किलो कांदा आहे आणि दोन मध्यम आकाराचे बटाटे आहेत आपले. हे व्यवस्थित असं एकदम मस्त गोल्डन कलर येईपर्यंत हे फ्राय करायचं, असं तळून घ्यायचं. तर बघा आता आपला कांदा तळत आलेला आहे. हे असा तळून घ्यायचा, अजून थोडासा होऊ द्यायचा. तर आता आपण हे एक आपला टोमॅटो आहे ते टाकून घ्यायचं यामध्ये. कांदा आणि बटाटे एक कट्टा टाकल्यानंतर एक कट्टा दोन्ही फ्राय होते, म्हणून एक कट्टा टाकायचे. कांद्याला पण तळायला जास्तीच असल्यामुळे वेळ लागते आणि बटाट्याला थोडंसं वेळ लागतो. आपण जे हे आपलं मिश्रण आपण बनवून ठेवलं होतं हे सगळं हे आता आपण असं ह्याच्यामध्ये असं टाकून घेऊया. आपल्या ह्याच्यामध्ये नमक असल्यामुळे मी काय ह्याच्यात नमक टाकत नाही. ही मस्त अशी ग्रेव्ही पंधरा ते वीस मिनिटं अशीच व्यवस्थित तळून घ्यायची. जोपर्यंत आपला कांदा विरघळत नाही तोपर्यंत अशीच होऊन द्यायची. यामध्ये पाणी वगैरे काहीही टाकायचं नाही. ही कांदा टोमॅटो ह्याचीच ग्रेव्ही बनते तोपर्यंत. मग आता आपलं ही पाणी उकळी आलेली आहे. ज्यावेळेस आपण अंडे ह्या मसाल्यामध्ये टाकतो त्यावेळेसच इकडे तांदूळ टाकायचं, तोपर्यंत तांदूळ टाकायचं नाही. हे तांदूळ आहे, ही पंधरा ते वीस मिनिटे झाले ह्याला भिजू घातले होते मी. आपले हे सत्तर टक्केच आपण तांदूळ शिजवून घ्यायचे, जास्त शिजवायचे नाहीत, कारण दम बिर्याणी, अंडा दम बिर्याणी आहे ना. तांदूळ टाकून घेते त्याच्यामध्ये, पाणी जास्तीच ठेवलेले आहे मी. आणि हे अर्धा लिंबू आहे, कारण हे लिंबू पिळून घेते. लिंबू का पिळतो आपण, आपला तांदूळ पांढरा शुभ्र राहावा तसाच म्हणून आपला लिंबू पिळून घ्यायचा आपण. लगेच इकडे ह्याला असं हलवत हलवत दोन्ही एकसाथच करायचं. इकडे अंडे टाकले की इकडे तांदूळ टाकायचं, तोपर्यंत आपल्या पाण्याला उकळी काढून घ्यायची. ह्याला मस्त असं ह्यामध्ये मसाल्यामध्ये शिजू द्यायचं अंडा दम बिर्याणी. अंड्यामध्ये काय जास्त फ्लेवर नसते, कारण फोडल्यानंतर फ्लेवर येते त्यामध्ये, असं फ्लेवर उतरत नाही, म्हणून तुम्ही दोन बटाटे अवश्य टाका, कारण त्याने खूप छान फ्लेवर येते त्यामुळं. साधून मधून थोडंसं हलवून बघायचं. तर आपला तांदूळ हा सत्तर टक्क्यापस्तोर शिजलेला आहे. तर आता आपण हा काढून घ्यायचा. आणि तोपर्यंत आपल्या इकडे अंडे पण लगेचच इकडे अंडे पण व्हायलेत बघा. तर आपली ग्रेव्ही ही मस्त बनलेली आहे अंड्याची. आता आपण ह्याला दम देऊया. तर मी काढून घेते तांदूळ. आता हा असा तांदूळ आपण काढून घेऊया. असं असं चाळणी वगैरे काहीतरी घ्यायचं. मी चाळणी घेतलेली आहे, म्हणजे पाणी खाली आपलं निसरून येते. आपण मग दम देऊया. आता हे सगळं तांदूळ मी काढून घेते. तर हे असं आपण खाली असे चिप्स, चिप्सच्या चाळणीने मी चिप्स काढले, तसे काढायचे टाकायचे. तर का टाकायचे, तर आपली बिर्याणी खालनं दम दिल्यानंतर कधी कधी जळते, तर जळू नये म्हणून. अशी ट्रिक तुम्ही करून बघा, बिर्याणी अजिबात खालनं चिटकणार नाही. आता ह्यामध्ये मी थोडंसं असं वरण एकदम आपला तांदूळ एकदम सुटसुटीत व्हावा म्हणून तर मी एक चमचा असं तूप टाकून घेते याच्यावर. आपला तांदूळ एकदम असा सुटसुटीत मस्त. तर हे असं तांदूळ टाकून घ्यायचा आपण ह्याच्यावरती. आणि जास्तीचा तांदूळ आपण खालीच टाकायचा, कारण एकच लेअर अर्धा किलोचे आहे ना, तर दोन लेअर होत नाही, ते एकच लेअर लावायचा. असं व्यवस्थित असं तांदूळ व्यवस्थित असा पसरून टाकायचा सगळा. जास्त खाली टाकल्यामुळं काय होते की आपली ग्रेव्ही जी आहे ती सगळी व्यवस्थित असं खालच्या तांदळामध्ये उतरते. वरण असा थोडासा ठेवायचा. मी लगेच हे अशी अंडे टाकून घेते.
व्यवस्थित असं हे सगळं असं पसरून घ्यायचं. आणि असा थोडासा असा कांदा टाकायचा, थोडीशी अशी कोथिंबीर टाकायची, असा पुदिना थोडासा टाकायचा असा, आणि हे जे राहिलेलं आपलं तांदूळ आहे ते असं वरण टाकायचं आणि हे सगळं कव्हर करून घ्यायचं असं व्यवस्थित असा. थोडासा असा वरण कांदा, थोडासा कोथिंबीर, पुदिना, आणि आता आपण ह्याला थोडंसं असं कलर टाकूया आपण. जे आपलं हे पाणी होतं ना ह्याचं तांदळाचं, तेच थोडंसं घ्यायचं, ह्यामध्ये खायचा कलर थोडासा मिक्स करायचा आहे, किंवा ह्याच्याऐवजी तुम्ही केशरचं पाणी पण टाकू शकता. माझ्याकडे कलर आहे, मी कलर टाकते. आणि ह्याला आता आपण दम देऊया. वरण सगळं साईडनं कणिक थोडीशी मळून घ्यायची आणि साईडनं हे करायचं, आणि थोडंसं असं पाणी घ्यायचं जे आपण तांदळाचं काढून घेतलं होतं ते, आणि थोडं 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 असं साईडनं सोडायचं, कारण साईडनं चिटकुनी वगैरे म्हणून. असं आपण सगळं असं व्यवस्थित असं लावून घ्यायचं. हे असं वरी व्यवस्थित असं एकदम दाबून घ्यायचं आणि साईडनं असं सगळं पॅक करायचं, एकदम पॅक असं पूर्ण असं. आणि अर्धा तास असंच होऊ द्यायचं, शिजू द्यायचं व्यवस्थित. आपला दम लागते. थोडासा सुरुवातीला गॅस थोडा वाढवायचा आणि नंतर लगेचच कमी करायचा, एक मिनिटच वाढवायचा, जास्त वेळ नाही. स्लो गॅसवर अर्धा तास होऊ द्यायची. आता आपलं हे अर्धा तास आपण असंच होऊ द्यायचं. तर कोशिंबीर बनवण्यासाठी मी थोडंसं तडका मारते. हे जिरे आहेत थोडेसे, हिरवी मिरची. आता आपण हे लगेच इकडं साहित्य आपण काढून घेऊ, हे बंद करून घेऊया तडका. त्याच्यामध्ये ही काकडे आणि अंडा बिर्याणी बरोबर खायला आपल्याला काहीतरी लागेल ना, त्यामुळं थोडंसं हे गाजर, कांदा आणि काकडी आणि ही अशी ही कोथिंबीर. आणि आपण जो तडका बनवला होता तो असा वरण टाकायचा आणि थोडंसं नमक टाकायचं आणि थोडीशी साखर टाकायची आणि आपलं थोडं दही टाकून घ्यायचं असं, आणि हे सगळं मिक्स करायचं. ही झाली आपली कोशिंबीर. तर आता आपल्या अर्धा तास झालेला आहे. तर आता आपण हे झाकण काढून घेऊया. सुरुवातीला काय करायचं, त्याच्यानंतर असं अगोदर हे करायचं, वाफ घालवायची ह्याच्यातली, आणि ह्याच्यात असं उघडायचं. बघा किती छान दम बसलाय ना. तर आता आपण मस्त असं बघायचं की आपलं कसं बनलंय, छान बनले मस्तच. तर आता आपण हे प्लेटात असं काढून घ्यायचं, एक साईड ना असं एक साईडनच काढायचं कधी पण. अंडा बिर्याणी अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये चार माणसासाठी पुरेशी आहे. असं आपण आता हे प्लेटात काढून घेऊया.
तर आता मग थोडासा असा अशी कोथिंबीर टाकायची वरनं, आणि हा असा थोडासा असा पुदिना टाकायचा आणि ही आपली कोशिंबीर. तर हे चार लोकांसाठी प्रमाण अर्धा किलोचं आहे. मी दहा अंडे ही शिजू घातले होते. तुम्ही व्यवस्थित प्रमाण बघा, नक्की बनवून बघा, खूप छान रेसिपी आहे. बघू शकता अंडा दम बिर्याणी. आणि ह्यामध्ये तुम्ही बटाटे अवश्य टाका, कारण बटाट्यामुळे व्यवस्थित फ्लेवर येते. एकदम मस्त रेसिपी आहे आणि सोपी आहे. जे नॉनव्हेज वगैरे खात नाही त्यांच्यासाठी बेस्ट आहे. म्हणजे कोण कोण अंडे खातेत, नॉनव्हेज खात नाहीत, त्यांच्यासाठी खूप छान रेसिपी आहे. नक्की ट्राय करा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, नक्की बनवून बघा. Thank you, धन्यवाद.